या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
सरपंच का बोलावलेलं?
अरे देवदास, अं, तुला बोलवलंय म्हणजे अर्जंट एक काम करायचं, जायचं गावात, हऱ्या, संगी, तुक्या किंवा अजून जे कोण भेटतील का नाही त्यांना अर्जंट सरपंचाने बोलवलंय म्हणायचं.
हां. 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 हां.
मीटिंग आहे एक share market संदर्भात. हां, शेअर मार्केटचे दोन साहेब लोक येणार आहेत म्हणायचं, त्यामुळं अर्जंट तुम्हाला बोलवलंय.
बरं बरं. हां. बरं बरं.
हां, जा लवकर, चल.
हां.
सरपंच, हा का हो सकाळ सकाळ बोलावलं?
अरे हऱ्या, <laughs> का बोलावलं? बोलवू नाही का?
नाही हाय बरं का आता शेवट तुम्ही आम्हाला बोलावता म्हणजे कुठं शान उचलायला होता, कुठं ते पाणी द्या, टेरेसवर जावा, झाड बुजवा. हा हा
हा, मला तेच म्हणायचं होतं की आतापर्यंत तुला बोलवलं का नाही बाबा, शेतात पाणी द्यायचंय किंवा अजून खत इसकटायचंय अशा कामासाठी बोलवलं, पण आज एका वेगळ्या कामासाठी तुला बोलवलं.
हो, आज कसलं काम आहे वेगळं?
म्हणजे आज तुला आहे ना असं अं, सुधरायचंच ठरवलंय मी.
सुधरायचं?
हां, पैशानं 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 सुधरणार.
अहो काय असलं एखादा औष- आ? पैसे नाही वय, मला वाटलं अहो मी बी वाय थोडा अंगी भराना बरं का, मला वाटलं अहो, हा.
हां हां, बरं ऐक, अं, माझ्याकडे दोन एजंट आले होते.
कशाला सरपंच तसली एजंट आणि हिन कुठलं बी काय एजंट म्हणलं की का नाही मला कापरच भरताव.
अरे एजंट
हा
एजंट म्हणजे जे ते व्यवसाय करतात ते लोक आले होते.
बर बर.
तर शेअर मार्केटचं नाव ऐकलंयस का तू?
share market ना, share market हा ती share market वय पैसे गुतवायचे असतात आणि ती नाही ना, त्यापेक्षा मला माझा मटकाच पाड वाटतो.
हा. अ, उठ उठ इथनं, तुला काय सांगत नाही, चल.
हा अहो ते मटका आकडा माझा का का?
अरे नाही, त्या धंद्याचाच तुला नाद.
अहो सरपंच तुम्हाला सांगा, तुम्ही सांगा, मला दिवसभर नांगारलं तर पाचशे रुपये मिळतात आणि पन्नाशे रुपयाचा आपलं मटका लावतो ना, आपलं घराकडे निघत असतो, लागला तर लागला नाही तर.
हम्म. अरे पण हे असले धंदे जे आहेत ते नियमानुसार नसते. पोलीस उगाच वर छापा मारतं, पकडून नेतो तुमच्यासारख्याला. मग
अहो बरोबर आहे बरं का सरपंच तुम्ही म्हणताय ते.
ऐक, ते सगळा विषय सोड, नाहीतर ऐकणार नसशील तर चालता हो.
नाही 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 सांगा की सांगा.
तर त्यांनी मला असं सांगितलं की सध्या share market एकदम तेजीत आहे.
बर.
तेजी म्हणजे एकदम भरभराट चालू आहे.
हा हा
तर तुम्ही जर त्याच्यामध्ये पैसे गुंतवले
हा
तर महिन्याभरातच डबल, एका महिन्यात डबल, असं त्या एज- ह्यांनी सांगितलं माणसांनी.
एका महिन्यात डबल? काय सांगताय सरपंच?
हो.
हो राव सरपंच, पैसे जर बँकेत आपण एफ डी करायचं गेलो तर आठ नऊ वर्ष लागतात डबल व्हायला.
हम्म. हा, तर ते काय असतं माहिती आहे का, गुंतवणुकीची की अ, करतो का नाही आपण, त्याचे वेगवेगळे मार्ग असतात. आता ते बँकेतल्या ह्याला वेळ लागतो, पण हे शेअर मार्केटचं कसं आहे की हे मार्केट आहे, त्यामुळे ह्यात भाव कसा वाढत च- चढत जातो.
हा बरोबर. मग
हा आपण जमिनीचा व्यवहार करताना कसा भाव वाढत असतो, महिन्याने जमिनी काय गेलं म्हणजे प्लाट काय गेला की त्याचा वाढतच गेलेलं असतं, म्हणजे मागणी तसा त्याचा भाव वाढत असतो.
हा हा बर. ना ना खरंय राव.
<clears throat> तसं त्यामुळं ते काय म्हणला की तुम्हाला महिन्यात डबल करून देतो पैसे.
अहो, शंभर टक्के. मग सरपंच असं करा, ह्या आठवड्यातला माझा काय पगार देऊ नका, चार पाच हजार रुपये झाल्यात, लावा तुमच्या बरं शेअर मार्केटला, काय फरक पडतोय दावा.
हा हा. बर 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 चालतंय चालतंय.
हा आणि आणि मी संगीला ह्यांना सगळ्यांना सांगतो, काय काळजी कर नका.
आत्ता कसं लाईनवर आलास तू?
आणि हो का, ही मला ती शेअर मार्केटचं दुसरं काय माहित नाही, मी तुमच्या विश्वासावर पैसे लावतोय का तर तुम्ही जबाबदार व्यक्ती आपल्या गावातलं, मग तुम्ही माणसां ती लोक फायनल समजतात एखादी गोष्ट, ते हिशोबावर आपलं मी लावतो.
हां. बर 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 बर. हां.
येऊ का मग? हा.
चालतंय चालतंय. बरं झालं, एक काम झालं बाबा आजचं.
संगे, आ, कुठपर्यंत काम धंदा एकटीनं करायची ग? किती दिवस तुझा गाडा येऊ चालवायची संसाराचा एकटीनच? स- नवरा तर काय कराना झालाय काय, हा काम नाही कराना काय नाही, नुसता आयत मागतोय बसायला आणि गिळतोय.
ए हो बाजूला, कांते आहे का घरात?
ए लय काय लय टेव टेव करत? ए, इकडे ये.
काय कांते?
ए कांत्यावाल्या,
ए मुस्काडे ठेवून अरे
काय मुस्काडे ठेवून? अरे इकडे ये की, नवरा गेलाय माझा बाहेर.
का गेला काय तुला बघू काय ग, दुमतीच करीन सांगे मग.
हा दुमती करीन म्हणजे इकडं हो बाहेर.
कांत्या कुठे आहे? मी ते कांत्याकडे आलोय,
मग वासकीने घरात काय शिरतोय माझ्या?
माझ्या कांत्याचं घर आहे.
काय
काना मागून आली आणि ती कॅट झाली वय. तुला काय करेन माहिती
होय काय ना मग? अरे माझं घर आहे ही, माझ्या नवरा त्या कांत्याला तिथं ठेवलंय ती बघ, कळलं का काय आहे ती?
हे बघितलं का? हे असं सोडवीन आणि हिथं टांगून ठेवीन.
हा तर काय अ, माझं टांगून माझं टांगून ठेवशील आणि जाशील खडी फोडाय.
हा लय बेकार माणूस आहे. कांत्या कुठे गेलाय सांगा आधी. हा अग काय दोन वर्षात येईन, मला काय माहित नाही आत बाहेर आत बाहेर.
हा
अगे तू कशी घरात आत बाहेर करती तसं मी एरवड्याला असतो, कधी आत कधी बाहेर.
हा ओ?
माझं लय रेकॉर्ड खतरनाक आहे.
हा.
ती कांत्या कुठे गेलाय सांग.
अरे गेलाय तो बाहेर बाबा, कशाला तुला पाहिजे कांत्या?
मग काय कर, थोतार इकडे फिरवून खाली बस. महत्वाचा मुद्दा सांगायचा, बस खाली.
हा काय येडाय काय रे तू जरा?
अगं तू येड आहे म्हणजे काय अख्खं गाव येड आहे वय?
जा बघावतो वास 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 करायला केलेला वाणी येतो घरात, स्वतःच घर असल्यावानी.
आधी बस, गोंदात ठेव तिथं बस खाली.
बुंदाट नाही ती किरसुनी आहे.
हा ते तुझीच किरसणी असेल ना, तिला राहिलंय का काय? हा
अरे मग देव घेऊन.
हा सगळा परपंचा बाहेरनच भागव, स्वतः काहीतरी कमव की. हा देवा घेऊन आणि बर ते जाऊ दे.
अरे पण तुला काय करायचं ते बुंदाट असं का किरसुनी असं ना काय?
मी कांत्याकडे कशाला आलतो माहितीये का?
हा
ते share market माहितीये का तुला?
कसलं मार्केट?
अरे तुझा गिन्यानं जाग्यावर नसते कसले मार्केट. अगं तुला फक्त मच्छी मार्केट, बोंबील मार्केट असलंच माहिती.
हा
वसा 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 करत खात असत.
आ, आपल्याला ते आपल्याला तेवढंच माहिती का?
हा आपल्याला तेवढं.
तू काय खात नाही मेरा वसा वसा करून.
अगं आम्ही खातो की, पण आम्ही वाईट नीट नीट काय.
हम्म हम्म
हा कधी म्हातारीने आमची कालवण शिजावलेली बघ घरी येऊन.
हा तर सारखं शिजलेलं असतंय की.
हा आणतय छटकाने नाव आणतय किलोने खाल्ल्या गत.
हा चटक्याने आ किलो किलोने चिकन आणते मी तुझ्या वाणी मग.
दवा तवा दवा तवा. तुला सांगतो ते किलोने आणती आणि वाळू वाळू खातात चिंती.
हा वाळू वाळू तर काय.
हा लागली सांगा ती जाऊ दे संगे. ते मुद्दा सांगतो, ते कांत्या कधी यायचा आहे?
आ तो गेलाय आता, तो काय येत नसतो दोन दिवस.
नाही ना, झाली असते ना भांडणच.
हा अरे भांडण नाही, तो कामाला गेलाय बाबा.
भरती जाऊ दे.
हा
ते सरपंचानी देवदासला माझ्याकडे लावलेलं.
कुठला दास?
देवदास, अगं तुला गावातली माणसं बी माहिती का नाही कुठला दासानी?
हा हा अरे मग हा ती येड येडवाणी हा करत.
हा हा मग ते कुठली ती शेअर मार्केटची माणसं आली ती, तिथं पैशाची इन्व्हेस्टमेंट गुंतवणूक काय असते ना ते सगळं इन्व्हेस्टमेंट.
बर काय म्हणला? अयो इंग्लिश लागला काय फाडाय तू?
हा
हा तुमच्या काय घरावनं काय इमान गेलत का इंग्रजाचं?
हा इंग्रजाचं गेलत ना. हो, आणि तुझ्या इकडून काय चिनी माकडाचं गेलत, चापट्या तोंडाचं झालं या.
हा हा अरे तू तुझ्या वाणी तू तू कसलाय रे माकड छाप.
हा लागले सांगाय. अगं सांगे, तू बी डुकरागत दिसती, मी तो कधी तुला डुकार म्हणलंय का?
हा
हा
हो तर काय, अरे तुला तर सगळे प्राणी दिसत मुद्दे या पडदेशी.
हा
आणि ते कसलं इन्व्हेस्टमेंट काय असतं ते ती बोल. हा मला येत नाही.
अगं ते काय सांगे, काय बोलती तू, काय शिकली? हा अगं काय झालंय, ते आल्यात गावात शेअर मार्केट वाली, तर ते कांत्याला मी बोलवाय आलतो.
हा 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 तो ना आता घरात पुढचं बोल.
हा आणि कधी नांदावलाय तो, कधी नांदावलाय घरात असा आहे.
अरे असू दे की बाबा, तू तू मुद्द्यावर सरकू नको बरं का.
हा मग तू येते का तिकडं माहिती मिळवाय? तुला सांगतो एका महिन्यात पैसे डबल होत्यात एका महिन्यात.
काय काय सांगतोय?
मग काय,
अरे इथं इश खायला पैसा नाही.
अगं मग चल की पैसे घेऊन डबल करून देतो तुला.
ए आ ते मॅडमला घेऊन जा, मॅडमला जागीरदार आहे.
अगं ते देवदास गेलाय मॅडमला घेऊन, तू राचीन मागे सगळी मोर जाते ना. हो का, आता मी बी पैसे गुंतवणूक करणार, बंगलाच बांधाय काढतो.
अरे तुला माहिती का ती खरं खरं नसतं अरे लय ती असं हे करतात माणसं फसवतात.
येते का कसं सांग? हा अगं चल आधी माहिती तर घे की, खरं नसतं नाही लागली सांगा. चल पटकीन स्वतः पुढे घेऊन.
पण मी मी तसलं इन्व्हेस्टमेंट तसलं करत नसते.
हा अगं माहिती घ्यायला बोलावलंय, मीटिंग आहे, आणि लाव घराला कुलूप आणि चल.
हा हा बरोबर. हा दार लावते नुसतं.
हा
अरे माझं काय घराला जायची कोणाची ताकद आहे का घरात जायची? होय रे लागला सांगाय. हो पुढं आलीच मागणं.
ए सांगे, अगं चल की पटकीने.
अरे थांब की जरा आली.
अरे थांब की काय दोन तास थांबू का, नाही तर जाईन निघून माझा मी.
अरे थांब की, लय नको वाचा वाचा बोलू.
थांब की, वाचा वाचा, तुला बोललं पाहिजे कमी, तडकावली पाहिजे सगळी जास्त.
चल. हा तडकावले पाहिजे, तडकावायची की का बायको बियको होय?
हा बायको बी, अगं तू बायको जर असते ना माझी, तुझा काटाच बसावला असता.
हा तर काय मला याड लागलाय वय.
हा तुला अजून हऱ्याचा हिसका माहित नाही.
हा तुला मी कुठे सांगेल का माहिती?
हो
हे हऱ्या नको.
ए हा गाला झटत जाऊ नको. ए अरे हो अरे हो तिकडे बाजूला.
अरे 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 असं करत जाऊ नका असं म्हणायचंय मला.
कामाला चाललोय ना, कामाला चाललोय ना, नीट नीटकं कामच करायचं, तसं येड्यावानी करायचं.
येडा काय तू तर.
याडबीड लागलं काय ढकलती वय?
अरे ढकलत नाही बाबा. अरे ते गाडीवाला आला होता, किती जोरात गेला बघितलं नाही वय?
माझ्या बरगडीचा फार पिंजरा मोकळा केला तो. हा गेले असले कुठं गाडी दिसते का इथं?
नाही बाबा, अरे गेली असते अंगावर बिगावलं तर. अरे एकशे वीसच्या स्पीडने गेला किती?
तुला सांगे पायाखाली घे ना एखाद दिवशी, माझ्या वाटत जात जाऊ नको, तुला वेळा सांगितलं या.
ए अरे तुझी जीव वाचवलाय ते गेलं कुठं?
हा देवा चाललाय सगळा रस्ता मोकळा, वाहन आली म्हणते.
चल गप्प म्हण.
सरपंच एवढेच आहेत की अजून येणार आहेत गावात?
नाही आता थोडे आलेत, येत आहेत, एक पाच मिनिटं थांबा.
हा, ठीक आहे चालेल.
हं? पाच मिनिटात येतील.
हा ठीक.
मॅडम ते हऱ्या बिऱ्या काय सगळे कधी यायचे?
येतील की थोड्या वेळाने. हे बघ हे बघ आलीच.
आले का?
सांगूच नाही.
ए, चल की संगे अगं फार मीटिंग ती झाली.
अरे इथे की जरा दमदीर आहे का नाही तुला?
हा बस इथं.
अरे या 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 लवकर.
हा हा, मॅडम राम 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 राम.
अ, राम राम मॅडम.
हा.
सरपंच
ए अरे माग सर.
ए अरे हऱ्या तिला कुठं?
अहो माग सर. काय मला काय कळा.
अरे अरे दिसना होय तुला एवढी मोठी बाई, खाली बस.
अहो मॅडम काय तुम्ही बी कुठं बसताय?
ए यार बसून घ्या.
तुझं काय ज्ञान बिन गेलंय काय रे एवढे
तुला दिसना होय?
अगे काय सारखे वाच वाच करत असते गप की माणसं आल्यात चार.
मोठी? अरे मोठी बाई तुला दिसणार नाही.
तुला बसाय कळत नाही तुला.
अहो मॅडम हिजच ज्ञान गेलंय म्हणून ही थोडा एखादी गोळी हुकले की असला खेळ होतो.
अरे त्या त्या मॅडम दिसली आणि मी
हा
ए
दिसली नाही का तुला?
अहो आता झालं की.
बावळटवाणी करतोय निवळ.
बरं जाऊ दे बस.
जरा शांत बसा की हऱ्या.
हा
आपण कुठल्या कामासाठी आलोय आणि तुमचं आपलं दोघांचं चालूच आहे हा?
अहो पण हिला कळतंय का?
बरं ऐका आता. तर गावाल्यानो, तुम्हाला मी काल निरोप दिला होता त्याप्रमाणे आपल्याकडे आज बटरफ्लाय इन्व्हेस्टमेंट कंपनी यांच्या या दोन प्रतिनिधी आलेले आहेत. त्या आपल्याला इन्व्हेस्टमेंट म्हणजे पैशाच्या बाबतीत गुंतवणूक कशी करायची.
नमस्कार.
म्हणजे बटर खारी का?
आयला ही निवळ हुबला काय राव, ही द्या
ए, अरे
ऐकलं तरी.
हाकलून हिला.
का नाव काय तुला काय कंपनीचं नाव आहे बटरफ्लाय
बटरन खारीन तुला काय बटर मिळत नाही तू? हा
होय.
इन्व्हेस्टमेंट कंपनी.
आ, बर बर बटरफ्लाय.
हा, तर इन्व्हेस्टमेंटच्या बाबतीमध्ये पैसा कसा गुंतवायचा या बाबतीत आपल्याला या मॅडम माहिती सांगणार आहेत. तेव्हा जरा शांततेत व्यवस्थित ऐकून घ्या. हा हां, कारण पैसा तुमचा गुंतणार आहे.
हो ऐकणार ना. हो हा करा करा चालू, सांगा सांगा सांगा.
फायदा काय तोटा काय सगळं सांगतील. हां सांगा हो मॅडम.
तर नस नमस्कार, मी सीता दे सीता देशमुख. तर अ, आजकाल अ, आपण पैसे गुंतवतो म्हणजे share market हे तर तुम्हाला माहीतच असेल नाही का? तर तुम्ही आम्हाला आता समजा प- पाचशे रुपये दिले तर आम्ही आमच्या बटरफ्लाय इन्व्हेस्टमेंट कंपनीमध्ये ते पाचशे रुपये गुंतवून त्याचे हजार रुपये करून आम्ही तुम्हाला देऊ शकतो.
हा अहो पण किती दिवसात का बा एकदा गोतावलं म्हणजे तुम्ही होतान पसार, म्हणजे आम्ही काय मागच फिराव काय?
नाही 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 ही ही ही
होय का हो? हा
मग बरोबर आहे.
बटरफ्लाय
बरोबर आहे.
हा अरे ऐकून घे.
इन्व्हेस्टमेंट कंपनी ना एकदम ट्रस्टली म्हणजे विश्वासाची कंपनी आहे. आम्ही कधी कुणाचा विश्वास मोडत नाही. तुम्ही आम्हाला आज पैसे दिले ना तर दोन तीन दिवसात आम्ही त्याचे डबल पैसे करून तुम्हाला आम्ही देऊ शकतो.
दोन तीन दिवसात सरपंच म्हणलेलं महिन्यात होत्यात.
लय लय तर लय लय तर महिना राहील. कसं आहे
हा,
हा
मार्केट म्हणजे मार्केटच्या ह्याच्यावरती अवलंबून असतं. तुम्ही सांगा.
म्हणजे दादा कसं असतं, आता तुम्ही पाचशे रुपये दिले तर दोन दिवसात भेटतील.
हा हा नाही नाही मी पाचशे न तसलं देत बसणार ना, मी दोनशे रुपये देईन फक्त.
हजार आव आव बर दोनशे बर दोनशे रुपये दिले तर महिन्याने भेटतील, हजार रुपये दिले तर दोन दिवसात भेटतील, दहा हजार दिले तर आता लगेच भेटतील, असं असं असतं.
मला मा कोणावर विश्वास नाही. हा मग तसं असलं तर ठीक आहे.
पण पैसे द्यावे लागतात, मग आम्ही इन्व्हेस्ट करून देतो.
अहो आता तुम्हाला दोनशे दिल्यावर मला तीन दिवस मटका लावायची सोय करावं लागेल काहीतरी. हा अगे
अरे काय तुझं ज्ञान गेलंय काय रे?
ए अरे ए ते
संगे फिरून येतंय ज्ञान गेले काय म्हणतंय, फिरून येतंय तिथंच लागा दुसरं काहीतरी बोल की संगे.
अरे
ऐक की,
हा
ऐकून घे की थांब की.
ते मटका फिटका हे असलं काय इथं नादा का काढायचं नाही,
अरे
अहो पण ह्यांचा बी मला मटकाच वाटतोय शंभर टक्के.
नाहीतर चालता होत. अरे मटका हे
रोख ठोक बोललेलं कधी चांगलं.
चुकीचा मार्गाचा आहे. पण हे जे सांगतायत ना शेअर मार्केटचं इन्व्हेस्टमेंट हे कसं लिगली आहे
हा.
बर बर.
आणि हे जरा ऐकून घ्या व्यवस्थित आणि त्याप्रमाणे गुंतवणूक करा.
अहो सगळ्यांच्या लक्षात येतं, एकच शिकलेला नाही तर सगळी आहेत ती.
सरपंच होय, ऐका की ती असं फसवा फसवी झाली तर काय करायचं?
हा.
नाही ताई, असं फसवाफसवी आम्ही कधीच करत नाही. आम्ही सांगतो का ही कंपनी आमची विश्वासातली कंपनी, म्हणजे झोपडीतून.
ए फसवा फसवी म्हणजे तुझा काय ह्यांचा विश्वास नाही वे? थोत्तार फोडे करण निक्की कशाला बसली मीटिंगला मग?
मग ए जे
हा
अहो अहो दादा,
आता आम्हाला काय की मला भरायचेत ना पैसे, मग विचारायला नको का?
आ, एवढी माणसं बॉडीगार्ड आणलाय, सगळं आणलंय आणि काय?
अहो ऐका की ऐका की ताई, आम्ही आमच्या अं, ही बटरफ्लाय कंपनी आहे का नाही, त्याचं लिगली तुम्हाला कागद देऊ ना, त्याच्यावर तुमची सही, तुम्ही पैसे भरल्यावर सगळं प्रूफ तुमच्याकडे येईल.
हा बर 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 बर.
आणि जरी
अरे ठीक असलं इन्व्हेस्टमेंट तसलं काय करत नसतं, निस्ता कुटाणा करायला आलंय, द्या हाकलून मी तर म्हणतो कशाला हे?
ए तू तूच कशाला मग वाच वाचा
हा वाचा
अहो अहो
करत आलता माझ्याकडं?
वाचा करत आलतो त्या
अहो
मी येत नव्हती.
ए,
सरपंचाने लावलेलं म्हणून आलतो, नाही तर मला काय.
वाद घालू नका, ऐकून घ्या.
दोघ जण जरा शांत बसणार आहे
हा
ए गप्प ते बॉडीगार्ड बघ कसलाय बसला ना
का?
नाही हाय अहो,
तुझ्या उराव
माहिती माहिती ऐकून घ्या व्यवस्थित जरा थोडीशी.
नाही मी सावधच बसलोय, तुम्ही हाय म्हणून मी.
पंधरा दिवस उठायचा नाही बाबा. गप.
हा
ऐकून घ्या ना माहिती, काय नुसतं
ते जर अंगावर आले ना,
हा
बडबड करताय तुम्ही दोघं जण.
हे जर अंगावर एकदा आले ना तर मग ते
नाही ना मग मग मी आत्ताच जातो.
अहो दादा
ए, अरे बस बस
ए,
बस खाली, खाली बस.
बस.
ऐका ऐका.
ए बस खाली.
अरे मग अशा अंगावर यायची भाषा केल्यावर काय माझी अशी असती वय मीटिंग कुठं?
अहो दादा, तुम्ही
हा
शांत बस, शांत.
कशाला मनावर लावून घेताय?
अरे तू कुणालाच घाबरत नाही ना, ह्यांना घाबरतोय व्हय?
तुला पैसे डबल करून पाहिजेत का नाही?
नाही हा नाही तसं असल्यावर हाय म्हणा मग.
मालामाल व्हायचंय का नाही तुला? हा मग ठीक आहे.
हा
टेन्शन घेऊ नका, आम्ही सांगितलं ना ही कंपनी आमची विश्वासातली कंपनी. झोपडीतून बंगल्यात नेण्यासाठी आम्ही हे प्रयत्न करतोय. आता किती दिवस तुम्ही ते राहणार आहे झोप झोपडीत?
हा अजून काय पाहिजे? अजून काय पाहिजे?
बरोबर आहे, आमच्याकडे सगळं पत्र पत्रच आहेत अहो, हा माहिती का?
हाय आमचा कसं हा गुन्हा उदाळली पहिली, भजून खाल्लं नाही, आता छटकाने खाते ती.
ए
पहिली पाच पाच किलोनी मटण आणून खात होती.
अहो तुम्ही एकमेकांसोबत बोलू नका हो, तुम्ही भांडून मला कणकण यायला लागली.
हा मग ह्यांनी काय सांगायची गरज आहे का? पत्र ही नीट वागली असती, नवर नांदावलं असतं तर कशाला तुझ्याला एवढी वेळ आली असती?
हा नाही, अरे काय दहा नवर
अरे
हा दहा नवर.
केल्यात होय मी सांगतोय, नवर केलं नवर.
ए, जर तुम्हाला पैसे कमवायचा मार्ग नको असेल तर उठा आणि आपल्या तिकडे जाऊन भांडा.
हा नाही गुतवीन बर का मी.
मग जरा शांत बस, नाहीतर जरा तुम्ही बरं का ह्याला जरा दाखवा तुमचा
ऐका की सरपंच.
नाही हा मग मी निघालोच बुवा, मला नाही बोलायचं.
इंगा. मग ए, खाली बस खाली.
ए अरे
माणसं अंगावर
ए,
अरे खाली बस.
सोडतात काय आमच्या? हा
जाऊ दे जाऊ दे.
जाऊ दे,
हे जाऊ दे त्याला. हा
हा
सांगा मॅडम तुम्ही.
ताई, तुम्हाला आमच्यावर विश्वास नसेल ना तर हो का ही वही, त्यातले पॅम्पलेट तुम्हाला आम्ही देतो, तुम्ही सगळी माहिती वाचा आणि मग सरपंचाकडे निरोप द्या आणि मग अजून आम्ही दुसऱ्या दिवशी
हा हम्म. बर बर.
हा
गावात येऊन तुम्हाला सगळं सांगू शकतो.
होय मॅडम, करू का मग इन्व्हेस्टमेंट काय असतं ती?
कर की मी डबल पैसे मिळतील की कर.
हा
चालतंय. तर मग एक काम करा, त्या तुम्हाला पॉम्पलेट देतील, सगळी माहिती वाचा आणि उद्याच्याला परत येतील त्या.
हा बर बर. हा बर बर मॅडम, तुम्ही बी या बर का.
तर ते इकडे सगळ्यांचे फॉर्म वगैरे भरून दे.
हो हो,
हा चालेल.
हा ह्यांना बी घेऊन या जरा, आमच्या हऱ्याकडे बघू द्या जरा.
त्याचं बघ तुम्ही, काय काळजी करू नका तुम्ही.
हा हा हा
हा चला मग, चला.
जाताना फक्त नाव वगैरे देऊन जा.
चला.
बर बर.
ठीक आहे?
ऐका की तुम्ही आहे ना इथंच, देतो मग नाव थोड्या वेळानं.
हा ठीक आहे ठीक आहे.
हा मग चालतंय चालतंय चालेल चालेल.
जाऊ का सरपंच?
चला चला.
हा हा.
पैसे घेऊन या.
चला मॅडम पुढे या.
मॅडम हळूहळू सगळे येणार बरं का गुंतवणूक करायला.
अ मॅडम, हे बघा, हे पाच हजार रुपये आहेत, पण डबल मिळतील ना?
बघा ते.
मिळते मिळते. काय जर शंका असली का नाही?
हो मॅडम, आपलं एक दोनशे गुतवा.
ए हर्या, अरे मध्येच कुठं ते ब- ते आहेत की
हा का हो?
ए नंबर नाही तिकडे.
बाकीचे नंबर लाव.
अरे लाईन दिसत नाही काय रे तुला?
ए, अरे इकडे एक माग.
अहो माझं किती किरकोळ आहेत राव.
ए, ए,
ए,
किरकोळ असू दे नाही तर कसं
किरकोळ एक
आमचं होते, थांब.
असू दे, जा.
रुपया जरी असला तरी लाईनीत.
सगळे तुला जाण्यातच पाडेल बरं का, लावलं बरं.
लाईन कशाला केली?
हा लाईन काय आमचं काय ज्ञान गेले म्हणून थांबलोय मी.
ऐका, ह्यांना विचारा तुम्हाला काय शंका असली.
या ना.
या इकडे इकडे या, ते सांगतील समजावून.
राव म्हणजे पैसे येतो गुतवायचे, शंका तिकडे विचारायची होय.
ते सगळंच करायचं तिथं.
हा मग काय?
ए हे फटके नाही त्याला दहा रुपये आला
अहो माझं पाचशेच रुपये आहे ती.
बर बर.
हा हो मग काय तर.
आणलं वाटतं चोरून कुठनं तर. चोऱ्या लय वाढले आत, काय सांगा. ए तुला बोलतोय का तू गत्तवन निक पुढे वगैरे.
मॅडम मी काय म्हणते, माझा एक प्रश्न आहे, पण किती दिवसात ते मिळालं हो पाचशे रुपये?
हम्म.
मॅडम हो, तुमचं काय
ए अगं प्रश्न तिकडे विचारायचे, माणसं थांबले ती.
थांब ए.
ए हो मागे. अरे आलंय होय.
ओ मॅडम, मिळतील ना पैसे दहा हजार
ए
अहो ट्रस्टली विश्वासाने आम्ही तुम्ही पैसे द्या, आम्ही
रुपये?
ए अरे माझा नंबर आहे.
विश्वासाने तुम्हाला रिटर्न देऊ.
हो काय, एक तर खुरपाय जाते
बघा.
मॅडम झालं ना तुमचं?
मी रानात, ती आपलं पाचशे रुपयाचे हजार रुपये
झाले झाले.
हा, चला मग चला.
करून द्या बरं का मला लवकर.
ते
मी जाऊ आहे लगेच.
हा जाऊ जाऊ.
खुरपणं बंद होईल एवढे पैसे रिटर्न भेटतील तुम्हाला.
ए संगे, मी जाते.
बस का मग तवर इथं.
हा जा बस बस.
पैसे दिलेत ना यांच्याकडे इन्व्हेस्टला?
हे का माझं पैसे पडलं काय?
हो, दिले.
हा ठीक.
हा, दिले दिले.
जा मॅडम तवर बसते इथं.
तुमचं?
अहो मॅडम
सया बिया करा घ्या बरं का मॅडम तुमचं व्यवस्थित.
हा हा ठीक आहे ठीक आहे.
उधारी चालतं का हो? काय पैसे विसरलो.
बघा मॅडम.
तुम्हाला पैसे पाहिजेत की नाही?
अहो, पाहिजे पण आता राहिलं घरी.
मग तुम्ही पैसे घेऊन या, मग तुम्हाला रिटर्न भेटतील ना.
पण आ, नाही नाही मला आधी शंका.
अरे हे काय दारूचं दुकान आहे वय उधारीवालाय?
काय करा माहितीये का, ह्या अवलाद पहिली लावा, ती वाद घालत बसल, तिची शंका विचारायला लावा. मला आधी मॅडमशी
बघितलं का?
ए बरं असू दे असू दे, करे चर्चा.
सविस्तर चर्चा करावं लागेल, मला पैसे गुतवाय.
तू पहिले काय कर, तू जाऊन पैसे घेऊन ये.
हा. नाही नाही आहेत ना माझ्या, पण मला आधी त्या मॅडमशी चर्चा करू द्या.
आहेत ना? बर बर.
असं नाही पैसे
संगीता, तुझं झालं का?
हो
गुतावणार तिला, ती अवलाद हलवा पहिली.
हा, कोणाला काय शंका?
नाही मॅडम, फक्त मला पैसे द्या बरं का तेवढं.
नॉमिनेशन हिचं नाव लाव.
भेटतील भेटतील, नका टेन्शन.
ए नॉमिनेशन केलं का नवऱ्याचं नाव?
बर बर येऊ का मग? हो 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 केलं केलं.
हा हा ठीक आहे.
कशाला किरडीवाल्याचं माझं असलं बाद झालं.
अरे
डोक्यात फरक असल्या असलंच असतं, किरडीवाला आणि मुरडीवाला. ती वळ तुम्हाला सांगतो मॅडम, ही आता गेलेली ना, ती वळ गिनेन गेलेली बाई आमच्या गावातली, मग थोडक्यात गोळी हुकली ना, तिथं तसलाच खेळ असतो. पण माझी एक शंका आहे मॅडम.
हा विचारा ना, आम्ही त्यासाठीच बसलोय तुमच्या शंका दूर करण्यासाठी.
हा आमचं काम आहे. आवाज मी पन्नास रुपये गुतावणार म्हणजे, अहो पन्नास रुपयावर मी आठ दिवस मटका लावतो, तुम्हाला सांगतो.
नाही, तुमचा अधिकार आहे आम्हाला प्रश्न विचारायचा.
हा हा प्रश्न. अं, मॅडम तुमचं लग्न झालंय का हो?
लग्नाचं काय विचार?
ए अरे महत्वाचं बोल की, लग्नात कशाला विचारतो या?
हा अहो, विचारलं आपलं. नाही नाही लग्नाच नाही विचारत. काय झालंय मॅडम, मी बी रानकाच वावरतोय गावात, बघा होत असलं तर काय काय.
अहो ते वावरणं बंद होण्यासाठी तुम्ही इन्व्हेस्ट करा ना, मग कुठं असं आय टीत चालणार तुम्ही जर इन्व्हेस्ट केलं तर पैसे डबल भेटले तर.
हा हा असं म्हणताय?
हा.
ती जाऊ द्या हो, लग्नाचं म्हणतोय मी. लग्न केलं म्हणजे कसं असतं माझ्या.
अरे लय छपरी दिसते तर व्यवस्थित बघ की रे.
अहो काय अयो. ए तुझ्या राहिला अयो आला काल ए बेकार
अरे
तुला आलाय पन्नास रुपये घेऊन इथं लागलाय मीटिंग हा ना
ए.
काय राव हर्या, हा?
रे.
काहीतरी मूर्खागत वागतो.
बर सरपंच, तुमच्या गावकऱ्यांचं घेतल्यात आता सगळ्यांचं फॉर्म भरून, तर तुमचे काय नातेवाईक वगैरे असली तर सांगा, त्यांचं पण भरू.
हा बोला की. बर बर बर. नाही, ते ते असले तरी सांगतो बाबा, बहुतेक आता गावाल्यांचं तर सगळं व्यवस्थित झालेलं आहे.
हा हम्म.
ते एखाद दुसरा असतो हे आमच्या आता नमुन्यासारखा.
नाही असू द्या.
ठीक आहे, चालेल. तर हां,
बरं ऐका की सरपंच, येतो मग आम्ही एक महिन्याने अजून.
तुम्ही कशाला येत आहे?
हा
अहो आम्हीच येणार. आमच्या गावाल्यामध्ये लय उत्सुकता आणि त्यात ते आत्ताचा एक उ- अतिउत्साही लय बघितलाय, ते येणार.
मग तुम्हाला पॅम्पलेट दिले ना, त्यावर नंबर आहे, ये- येताना टायमाला कॉल करा आम्हाला.
हा चालेल चालेल चालेल, ठीक आहे, चला मग या.
चला.
सरपंच, आजच्या आज पैसे मिळाय पाहिजेत बर का.
हं.
मग काय हो.
अरे बघू ना आता, त्यांनी सांगितलं ना एक महिन्यानी या, तुम्हाला डबल मिळतील.
मग काय तर.
आपल्याला काय भ्यायचं कारण नाही.
अहो हे तो कोण बसलंय? अहो अहो, अरे आहे.
अरे ए कुठं हाराच्या नादाला ए.
अ, का हो सरपंच, राम राम.
अरे आम्ही निघालोय सगळे, ते पैसे गुंतवलेत ना डबलच.
का कुठं? हायला खरंच की राव, मी बी गुतावलं असतं तरी आमचं झालं असतं, पण आम्ही लावला
हा.
आ, तू आहे नास का?
माट. आणि तू काय कमी नासकी का? हा अगे पाचशे रुपये गुतावल्या त्यांना का सगळ्या गावात सांगत सुटलंय की पैसे गुतावले पैसे गुतावले.
आ, तरी पण अरे नासके असून सुद्धा मी पैसे भरलेत. पण गुतवलं तर आहे का नाही?
हा गोतावलं काय त्याला गोतावलं म्हणतात वय.
गुंतवलेत का नाही?
हा पाचशे आणि पाचशेच हजार आणाय चाललंय वय, दोन हजाराचं काम बुडवून.
आ, तू तर आ, तू तर पन्नास रुपये गुतवाय चालला होता.
अहो सरपंच,
ए कशाला भांडत बसले, आपल्याला जायचं ते पैसे आणायला.
अ सरपंच, असल्या नासक्या बाया संघ फिरावणं तुमच्या प्रतिष्ठेला शोभतंय का?
ए अरे
हा
ए गप जरा.
कुणाला म्हणतोय नासके
हो
तू उगाच
बाय?
सरपंच,
बोलू नको काय.
हिलाच
राहू द्या, चला
चला चला
म्हणलं नासकी मॅडम, तुम्हाला
पटकन.
चला,
अरे
काय कशाला म्हणतोय?
बस
राहू दे राहू दे.
लागला डबल कराय पैसे.
बस बस, तू बस बस परत.
ह्या संगीला एखाद दिवशी दुमतीच करतो.
ओ मॅडम, किती मोठं ऑफिस आहे हो.
अहो पोलीस पण ठेवले तिथं.
अरे
पोलीस आहे का काय?
ए कोण आहे?
बाई
अहो ते इथलं कुठे गेले ते?
आम्ही त्यांची वाट बघतोय, आठ दिवस झालं.
आठ दिवस वाट बघतोय म्हणजे काय पैसे मिळणार आहेत काय?
कुठलं पैसे? आठ दिवस झालं मीच पैसे माझे तर अडकले पैसे ते घ्यायला आलोय. आठ दिवस झाले दाढी पण केली नाही, आंघोळ नाही, चहा नाही, पाणी नाही.
काय सांगताय? अयो
अहो आठ दिवसापासून ही बंद आहे वय ऑफिस.
अहो आठ दिवस बंद आहे काय सिक्युरिटी सारखं मीच आता इथं राखून राहतोय, कधी येतील आज येतील उद्या येतील चाललंय नाही का?
अयो, मला तर वाटलं गुरखाच बसलाय पहिला.
काय मॅडम गुरका वाटतोय दिसलं काही?
हो नाही नाही,
हा
पोलीस आहेत की अगं.
पोलीस आहे पोलीस आहे. हो अहो तुम्हाला चक्क फसवलंय म्हणजे आम्ही तर की झाडकी पत्ती.
हो मग
मग तुम्ही फसलाय वय.
मग काय तर.
आईला.
अयो आम्ही तर पाच हजार रुपये
ए, ए,
इथं बस, इथं बस, इथं बस.
पाचशे रुपये भरले तया.
ए, ए, बाई ए बाई ए इथं रडू नको,
रडू नको रडू नको रडू नको. सरपंच सांगा हिला.
ए बाई ए बाई रडू नको, इकडे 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 उठ,
घरी जाऊन रड तू.
आ, पाचशे रुपये भरले साहेब.
इकडे ये संजय, उठ जरा.
अगं तू रडू नको, तू रडले की मला बी रडा येतंय. अगं तू कशाला इथं रडते?
अगं पोलिसाला सुद्धा
बर तुम्ही चला
ए
तुझ्या बसून रडा येतोय का?
चला चला, इकडे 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 इकडे.
जा जा बरं.
मॅडम माझे पाचशे रुपये.
अगं कोण मेल्यावानी काय रडते का बस?
बर बर, मी काय म्हणतो, तुम्ही किती गुंतवले होते म्हणला?
अहो माझे आठ लाख गेलेत.
आठ लाख?
नवीन झालं माझं पोस्टिंग, आता सहा महिने झाले पोस्टिंग झालं, लगेच आता म्हणले शेअर मार्केटला पैसा भरपूर असतो म्हणून मी गुंतव गुंतवलं पैसे, बघतोय तरी गायब.
अहो बरोबर आहे, ही गायब आहेत, पण तुम्ही हिथं बसून काय करताय? त्याचा तपास कोण करणार?
आता त्यांचा तपास करण्यासाठी तरी इथं बसलोय ना. डिपार्टमेंटला सांगितले आठ दिवस मला सुट्टी द्या.
अरे पण जागेवर, मला काय म्हणायचंय साहेब, तुम्ही जागेवर बसून तपास होईल का?
आता काय करायचं मला तेच डोकं चाललं. आता डिपार्टमेंटला जर कळलं तर माझी नोकरी जाईल.
ह्याला अवघड आहे बाबा हे. तुमचं तर आहेच आहे, आमच्या गावाल्याला मी सांगितलंय, काय गावाले माझं आता काय करतील सांगता येत नाही. आयला अवघड. आयला हे गावाले आहेत का नाही, आता मला काय सोडायचं नाही. माझ्या सांगण्यावरनं पैसे गुंतवले आहेत बहुतेक, इकडे येतात का काय? अरे
ओ सरपंच, अहो थांबा.
सरपंच थांबा.
अहो मॅडम सांगा की.
ओ थांबा सरपंच.
अहो सरपंच, अहो थांबा की.
ओ सरपंच कुठे पळतेत ग?
अहो
हा, सरपंचाकडे पण बघितलं पाहिजे.
अहो मॅडम सांगा की त्यांना.
सरपंच,
पळा की पटापटा मॅडम.
हा सरपंच दाप लागले काय?
अरे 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 काय,
अहो चला, अहो, एवढं राव कशाला उद्या करायचा सरपंच राव, गावत आणतय सरपंच. दाखवते का नाही पण गावराव माग लागलंय.
अरे तू होता म्हणून खरं वाचायला, नाहीतर अवघडच काम होतं, बिनकामाचा मार खायला लागला असता.
हो अवघड आहे. अहो सरपंच, मी तुम्हाला काय म्हणतोय, तुम्ही राव त्या कंपनी विश्वास दिला कस काय सांगा बरं?
हं,
हा
हे मात्र खरं आहे बघ, लय मोठी चूक झाली माझी. कसलाही अभ्यास न करता, विचार न करता पैसे गुंतवायले. मी गुंतवले ते गुंतवले, गावाल्या मी सांगितलं.
अहो सगळ्या गावकऱ्यांचं मिळून कोट दीड कोट सरपंच गुतल्यात आणि राव लोकांनी राव कष्ट केलेलं पैसे येत सरपंच.
हं.
हा
बरोबर बरोबर. आता मलाच काहीतरी करून ह्या पैशाचं गावाल्यांना दिले पाहिजेत.
अहो तुम्ही तर काय एवढं सरपंच कुठनं भरणार आहे पैसे, असं नाही का सांगा बरं?
हो ते तर आहेच म्हणा, पण ते मला आता गावाले तरी समजून घेणार आहेत का?
अहो गाववाले बी ऐकत नसते, पण झाला का नाही हो कुटाणाच. अहो विषय काय असतो माहिती आहे का सरपंच, लोकांच्या लक्षात येत नाही.
हं.
पैसे कष्टाने कमावलेले पैसे असतात. कोण तर माणूस येतो, एखादा तुमच्यासारखा प्रतिष्ठित माणूस गाठतो, मग तुमच्या विश्वासात सगळं गाव असतं. मग त्यांनी तसंच केलं, तुम्हाला विश्वासात घेतलं, शेअर्स मार्केटलाच पैसे त्यांनी गुतावलेलं नाही असं नाही, पण शेअर्स मार्केटचं कसं असतं, कधी वर खाली होत असत्यात.
हो बरोबर.
आपण दिलेला पैसा share market खाली आलं, गेलं पैसे सगळे, हे झाले गायब कुलप लावून. हा पण आता हे सगळं सगळ्या गावकऱ्यांना तुम्हाला तोंड द्यायचंय का नाही?
हो बरोबर बरोबर.
हा त्याच्यामुळे अवघड आहे राव, योग्य ठिकाणीच इन्व्हेस्टमेंट करणं चांगलं आहे असं.
बघू काढू काय तर मग.
आणि आज तुम्ही जबाबदार व्यक्ती सरपंच, गाव तुम्हालाच म्हणणार मागणार आहे. नशीब की मी पन्नास रुपये गुतावणार होतो, पण नाही बाबा आपल्याला नाही जुळणार. बरं मी येतो सरपंच. हा बघा मागं पुढं वाईस गाव येईन.
चालेल चालेल चालेल.
नमस्कार मंडळी, आजच्या भागामध्ये आपण पाहिलं असेल सरपंचासारखा माणूससुद्धा कसलाही पुढचा मागचा विचार किंवा एखाद्या ठिकाणी पैसे गुंतवताना त्याचा अभ्यास न करता स्वतःही गुंतवतात आणि गावातल्या इतर लोकांनाही सांगतात. तर असं करू नका. कारण काय आहे की ही जी अनेक कंपन्या ह्याच्यासारख्या आहेत ज्या की लोकांची अशीच fasavnuk करतात. दोन दिवसात डबल करू, महिन्यात डबल करू, हे असलं काय डबल बिबल होत नसतं. हे सगळं फ्रॉड असतो. आणि केव्हाही कुठेही गुंतवणूक करताना त्याची आपल्याला रीतसर माहिती घ्यायला पाहिजे, तरच आपण ही गुंतवणूक केली. share market असो किंवा कुठलंही असो, अशा यांच्या नावावरती फसवणारे बरेच असतात. तेव्हा अशी चूक करू नका. धन्यवाद.